किती बाई तो गुंता आणि काय झालं केसांचं सानू वृक्ष आणि निर्जीव झाले अगदी मान्य आहे आता आईच्या घरी नसतेस स्वतःचं घर संसार सांभाळण्यात गुंतली म्हणून पूर्णतः दुर्लक्ष केलेस केसांकडे आणि स्वतःकडेही किती काळेभोर लांब सडक आणि दाट केस आहेत तुझे आठवतं ना कबीरने म्हणजे तुझ्या नवऱ्याने या केसावरच बाळून तुला पाहता क्षणी पसंत केली होती माहेरपणाला आलेल्या सानूच्या केसांना मालिश करत तिच्या आईची निरंतर बडबड चालूच होती सानू म्हणजे सानिका प्रेमाने सगळे तिला सानूच म्हणत माहेरी आणि तिचा प्रिय नवरा कबीर ही सानू आणि कबीरच्या लग्नाला दीड एक वर्ष झालं असेल अगदी रीत सर कांदे पोहे करून अरेंज मॅरेज दोघांचं कबीर एका नामवंत कंपनीत इंजिनियर होता तर सानूची फार्मसी झालं होतं शिक्षण पूर्ण झाल्यावर लगेचच लग्न ठरलं त्यामुळे आता पुढे नोकरी करायची अजून शिकायचं जे काही असेल ते लग्नानंतर कर असं घरचे म्हणाले पडत्या फळाची आज्ञा मानत सानूनेही ते मान्य केलं आणि लग्न झालं लग्न झाल्यावर कबीरच्या प्रेमाच्या वर्षावाखाली मनातील ती सुप्त इच्छा व्यक्त करण्याची हिंमत सानूला कधीच झाली नाही बाळ तो केसांचा तुझ्या सडा नीट आवर म्हणजे बांध आणि जा बघ आई काय म्हणते आजीचा आवाज ऐकून कुठल्याशा सानू ते केस दोन्ही हाताने घेत डाव्या हातात पकडून उजव्या हाताने गोलवेडे घालत घालत आवेशात घट्ट आंबाडा बांधते आणि आत निघून जाणार तेवढा तिचा तो आवेग पाहून आजी सुद्धा म्हणते अगं किती घट्ट बांधून ठेवलीस त्या केसांना जरा तरी सैल ठेव त्रास होईल की तुला आणि हानी होईल त्या मुलायम केसांची नाही काही नाही हो दाची सवय झाली आता एवढंच बोलून सानू निघून जाते लग्न झाल्यापासून सानू फारस माहेरपणाला आलीच नव्हती सुरुवातीचे नवीन दिवस संपले की कबीर आणि ती कारणापुरते एका दिवसात येऊन जायचे दीड दोन तासाच्या अंतरावर माहेर असल्यामुळे राहायला कशाला जायचं एका दिवसात वाटेल तेव्हा भेटून यायचं हे कबीर तिच्या माहेरी जाऊ का या प्रश्नावर दरवेळी उत्तर असल्या कारणाने माहेरी राहायला येण्याचा हट्ट तिनेही नाईलाजाने सोडून दिला होता यावेळी आली तेव्हा माहेरच्या ना धक्का बसला खरा पण सुखदच दोन दिवस लेख आली राहायला म्हणून आईचा काय करू काय नको असं झालं होतं वडिलांचेही लेकीचे किती लाड पुरू मी किती नको असं झालेलं तिची लहान बहीण मात्र आता माझे लाड नाही होणार म्हणून गाल फुगून बसलेली आईने साणू नको म्हणत असताना केसांना मालिश केली आणि स्वतःच्या हाताने लेकीला नाहू घातलं माय लेकीचं नातं किती दिवसांनी बहरत होतं पुन्हा एकदा नव्याने केस धुवून सानू बाहेर आली आणि टॉवेलने केसांना पीळ घालून बांधू लागली हे बघून बहीण म्हणाली अगं सोड आता त्यांना मोकळे धुतलेस ना सुकतील नीट एक तर तुझा एवढा मोठा केस संभार नीट काळजी नाही घेतलीस ना, ना तर ते हवेत उडून जातील आणि मग केसांमागे के, लठ्ठ झालेले जिजू रडत बसतील सोडग ते केस किती कर्कच आवळलं त्यांना सानूची बहीण हसतच म्हणाली पण सानूच्या कानात कर्कच आवळून ठेव त्यांना असा आवाज घुमू लागला लग्नानंतर सानूने असेच केस धुवून माहेरच्या सवयीप्रमाणे सासरी ही केस मोकळे ठेवले होते सानूचे सासू सासरे दीर हे दुसऱ्या मजल्यावर तर सानू आणि नवरा तिसऱ्या मजल्यावर असे एकाच बिल्डिंग मध्ये एकत्रच राहत होते असं म्हणायला हरकत नाही रविवारी नाश्ता जेवण सासूकडेच असतो त्यामुळे सानू तशीच मोकळ्या केसांनी खर तर अर्धे केस मोकळे सोडून अर्ध्या केसात क्लिप लावून ती सासूच्या घरी आली सगळ्यांना डायनिंग टेबलवर नाश्ता द्यायचं काम ती करताना तिच्या लहान दिराने तिच्या लांब सडक केसांची आणि पुढे येणाऱ्या बटेची प्रशंसा केली मलाही तुझ्यासारखी लांब केस असलेली बायको मिळो हे त्याच्या दिलखुलास स्वभावाप्रमाणे तो बोलून गेला नाश्ता आवरून कबीर सानूला वर घरी घेऊन गेला त्याचे डोळे चेहरा लालबुंद झाला होता त्याने रागाने सानूचे केस जोराने ओढले आणि म्हणाला कोणासाठी मोकळे सोडलेस केस गरज काय याची पुढे ठेवायची कळलं आणि बट बड, बट हाताने ओढत म्हणाला बाहेर काढून नखरे करतेस परत बाहेर नाही दिसली नाही नाहीतर माझ्यासारखा वाईट कोणी नसेल सानूला असह्य वेदना होत होत्या पण त्याचं बोलणं वेदना काहीच कबीरपर्यंत पोचत नव्हतं हो त्याने स्वतः तिच्या केसांना आवळून घट्ट आंबाडा मानला आणि तिला तसंच बिबळ सोडून गेला सानूचे केस खूपच दुखत होते फिरगवलेला हात काळा निळा पडला होता रडायलाही तोंडातून आवाज निघत नव्हता इतकी वाईट अवस्था तिची झाली होती कबीरचे हे रौद्ररूप तिच्या समोर पहिल्यांदाच उघड झालेलं लग्न झाल्यापासून तो अधून मधून रागवायचा गोष्टी त्याच्या मनासारख्या नाही घडल्या तर चिडायचा मी ऑफिसला जाताना आणि परत आल्यावर तू फ्रेशच दिसायला हवी मी सांगेन तीच साडी नेसली पाहिजे मी जसं सांगेन तसंच वागलं पाहिजे मी बाहेर घेऊन जाईन तेव्हाच बाहेर पडायचं मी सांगेन त्याच व्यक्तीसोबत बोलायचं असंच वागायचं तसंच राहायचं असे बरेच नियम त्याने सानूवर लादले होते आणि नवीन लग्न झाल्यामुळे किंवा आपल्यावरच्या अतिप्रेमामुळे तो असं वागत असेल या गैरसमजाने सानू त्याच्या प्रत्येक हट्ट पूर्ण करत होती तिच्या आयुष्यात सकाळ संध्याकाळ रात्र व्हायची ती फक्त आणि फक्त कबीरसाठीच पण त्याचा स्वभाव हे केर विकसित आहे हे हळूहळू तिला कळायला लागलं प्रत्येक भांडणानंतर त्याने प्रेमाने येऊन म्हणणं आणि घाबरून त्याला माफ करणं हे झालं होतं त्या एका प्रसंगानंतर सानूने परत कधीही केस मोकळे सोडायची हिंमत केली नाही घरी बाहेर कोणता सण कार्यक्रम काही असले तरी सानूने केस बांधले असायचे एक दिवस कबीरचा चांगला मूड बघून सानू म्हणाली तुम्हाला आवडत नाही मी केस मोकळे सोडलेले मग मी कापून टाकू का इतके सांभाळणंही मला कठीण जातो, जास्त नाही पण थोडे तरी कापतेस तिचं ते वाक्य ऐकून कबीरने मागचा पुढचा विचार न करता सगळी ताकद एकवटून तिच्या कानाखाली मारली त्या फटक्याने सानू मागच्या बेडवरच आदळली तिच्या जवळ जाऊन ते केस जोरात ओढून म्हणाला मी बोललो का काप मग तू म्हणालीस कशी की कापतेच हे केस जरी तुझे असले तरी या केसांवर माझा हक्क आहे माझं प्रेम आहे या केसांवर तुझे केसा लग्न केलं तुझ्याशी विसरलीस आणि हे माझं प्रेमच तू नष्ट करतेस पुन्हा असा विचार करायची हिंमत सुद्धा करू नकोस रागात आवेगात सानूच्या असूंचा चुराडा करत तिच्या मर्जीविरुद्ध तिने शरीर भूक भागवली आणि तिला पलीकडे ढकलून दिलं रडण्याचा आवाजही नको म्हणून ती उशी तो खूप सुंदर रात्रभर रडत बसली असे काही चांगले काही वाईट पण कबीरच ऐक सानूचा संसार चालू होता पण एक दिवस कबीरची मानलेली बहीण त्याला म्हणाली आमच्या सोबतही बायकोला बाहेर पाठवत जा कधीतरी नेहमी तू तिच्या मागे पुढे असतोस आणि सगळ्याच कार्यक्रमाला काय ती एवढे सुंदर केस बांधून असते तू सांगत जा तिला मोकळे छान दिसतात जरा मोकळी कही देत जा रे तिला त्यावर कबीर म्हणाला फारच मोकळीक दिली की डोक्यावर बसून मिऱ्या वाटतात ग बायका त्यापेक्षा असंच मर्यादित ठेवायचं असतं त्यांना त्या, त्या वाक्यावरून सानूला त्याच्या विचारांची घुर्णा वाटायला लागली त्याच दिवशी संध्याकाळी कबीरने सानूला तिच्या लहान दिरासोबत तिला हसताना पाहिलं आणि त्या, त्या, त्या रात्री कबीरने ड्रिंक करून सानूच्या तोंडातून शब्दही फुटत नव्हता इतकी मारझोड केली तिचे केस धरून तिला फरफटत ती सोडा सोडा म्हणून विनवणी करत होती पण ते काहीच ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता तो एवढंच बडबडत होता तुझं हे सौंदर्य फक्त माझं आणि माझंच आहे कोणाच्या समोर दात काढत खिदळण्याचा अधिकार तुला कोणी दिला तुला बाहेर जाऊ देत नाहीये तर तू घरातल्या माणसांसोबत नको ते चाळे करतेस तू फक्त माझी आहेस एवढं लक्षात ठेव मी सांगेन तेव्हाच नटायचं मी सांगेन तिथेच बोलायचं स्वतःची अक्कल चालवायची नाही परत द... तस काही आढळलं तर जीव घेईन तुझा सानूला जबरदस्त धक्का बसला होता ज्या लहान दिराला तिने भावासारखं मानलं त्याच्यावरून स्वतःच्याही भावावरून त्या माणसाने तिच्यावर संशय घेतला याचा खूप मोठा धक्का बसला होता तिला शरीरावर जिथे हात लावेल तिथे वेदना होतच होती पण त्यापेक्षा मनातल्या वेदना कितीतरी तरी पड आज सलग होत्या दोन दिवस असेच अबोल्यात आणि सानूला धक्क्यात गेले तिसऱ्या दिवशी सानू मी माहेरी जाते एवढं लिहिलेली चिठ्ठी घरी ठेवून माहेरी निघून गेली तिला वाटलं त्यानंतरही कबीर चिडेल दंगा करेल माहेरी येऊन तमाशाही करेल पण तसं काही घडलं नव्हतं त्याने तिला एकदाही फोन देखील केला नव्हता माहेरी सानूने काहीही सांगितलं नव्हतं पायावरच्या साधारण जखमांवरून आईने प्रश्न देखील विचारले पण काही नाही घरातच काम करताना पडले असं सांगून वेळ मारून गेली पुढे काय आणि कुठवर जायचं तिने काहीच विचार केला नव्हता मिळालेल्या धक्क्यातून सावरायला आणि काळ गेला की सर्व ठीक होईल याच आशेवरती काही दिवस माहेरी आली होती आजूबाजूचं वातावरण प्रसन्न होतं आई आजी वडील बहिणही खूप माहेरपणाला आलेल्या सानूचे गोड कौतुक करत होते पण सानू खोट हास्य चेहऱ्यावर आणून त्यांच्यासोबत वावरत होती हसत होती जे झालं अनुभवलं ते सांगू की नको सांगू पुढे याचे परिणाम काय होतील पुढे काय तिच्या डोळ्यासमोर फक्त प्रश्नचिन्ह उभं होतं उत्तरादाखल तिला काही सापडत नव्हतं टी व्हीवर काहीतरी कार्यक्रम लागायचे आणि ती फक्त रिमोट हातात घेऊन बघत बसायची स्वतःहून हातात रिमोट घेऊन कार्यक्रम बघायची सवय देखील तिची मोडली होती काही निर्णय स्वतःहून स्वतःसाठी घ्यायचे असतात हे तिच्या गावी नव्हतंच लग्न झाल्यापासून तू कोण आहेस विचार एकदा हाच प्रश्न स्वतःला एक शोभेची बावली की मातीची कलाकृती नाहीयेस की जे कोणीतरी सहज तुला नष्ट करावं हाडामासांची माणूस आहेस माणूस मर्यादा असतात ग जगायलाही मर्यादा असतातच बस झालं उड आता स्वतःवर चढवलेला बुरखा फेकून टाक आणि शोध स्वतःचा मार्ग स्वतःच तू परावलंबनाची चिलक तर देऊळ आणि जग स्वाभिमानाने स्वतःच्या मनाला जपून एकीकडे सानूच्या कानावर तिच्या बहिणीचे हे नाटकातले डायलॉग कानावर पडत होते तर दुसरीकडे टीव्हीवर पॅराशूट तेलाची जाहिरात झळकत होती जाहिरातीतील महिला केसांना मोकळं सोडून उडू देत होत्या प्रेमाने केसांवरून हात तिरवत म्हणत होत्या इने बालमत कहना इनपे मेरा नाम लिखा है ये मेरा गुरु हे ये मेरे बाल नाही है मे हू क्योंकि मेरे बाल मेरी जान है आजवर कितींदा सानूने ती जाहिरात पाहिली होती पण ते मोकळे केस पाहिल्यावर कबीरचा लालबुंद चेहरा तिच्या समोर यायचा आज पहिल्यांदा त्या जाहिरातीतले अर्थपूर्ण शब्द सानूच्या कानापर्यंत पोहोचले होते आणि समजले होते फोन घेऊन तिने पार्लरमध्ये अपॉइंटमेंट बुक केली संध्याकाळी जाऊन तिला हवे तेवढ्या उंचीपर्यंत केस तिने कापायला सांगितले एक एक बर्ड कापताना आरशात ती स्वतःच्या डोळ्यात डोळे घालून बघत होती लग्न झाल्यापासून आंबाडा घालताना केसांच्या प्रत्येक पिळासोबत ती तिची इच्छा अपेक्षा स्वप्न यांच्यात पिळ घालत होती आंबाड्याची तिच्या घट्ट गाठी सोबत तिच्या शिक्षणाची इच्छा नोकरीचं स्वप्न इतकंच काय तर मनमोकळं जगणं आणि हसणं सुद्धा कर्कचून आवळत होती इतकं करकचून की ते पुन्हा मोकळे होऊच नये आज त्यांना आणि स्वतःला श्वास घेण्याची मुभा तिने दिली होती आरशात स्वतः स्हाळून गोड हसत होती तितक्यात तिचा फोन वाजला कबीरचं नाव फोनवर दिसता क्षणपर्यंत ती घाबरली गोंधळी हात पाय थरथर कापायला लागले क्षणभरात स्वतःला सावरून तिने फोन उचलला अर्ध्या तासात कबीरने तिला भेटायला बोलावलं होतं नेहमी सारखा याचा राग गेला असावा आणि पुन्हा तीच लाडी गोळी लावण्यासाठी भेटणार आता असा विचार करून सानू स्वतःशीच घाबरली असली तरी भेटायला जाताना गमावलेला विश्वास सोबत घेऊन निघाली होती कबीर अर्धा तास वाट बघत बसला होता त्याच्या कोणत्याही फोनला उत्तर न देता सानू डायरेक्ट भेटण्याच्या ठिकाणीच त्याला दिसली गुलाबी रंगाच्या ड्रेसवर मॅचिंग कानातले घालून नाजूक ओठांवर हलकीशी लिपस्टिक लावून नुकतेच कापलेले केस मोकळे सोडून ती सोबत घेऊन कबीरच्या नजरेला नजर देत पूर्ण आत्मविश्वासाने मुक्तपणे त्याच्या दिशेने चालत येत होती मनात आणि ओठांवर एकच वाक्य होत ये बाल नाही हे मे हो किंवा मेरे बाल मेरी जान हे तिचं आत्मविश्वासी रूप पाहून कबीरला धक्काच बसला होता माझ्यासमोर मान हिवळ करून न बघणारी मुलगी आज न घाबरता न डगमगता केस मोकळे सोडून समोर येते म्हणजे काय नुसत्या या भावनेनेच कबीर भावने त्याचा राग अनावर झाला होता पण आता ताणून काहीच फायदा नाही इथे गोड बोलू मग घरी आली की आहेच आपल्या हातात सगळं असं विचार करून तो नेहमीप्रमाणे सानुशी सानूशी फार प्रेमाने हळव बोलू लागला खूप छान दिसतेस केस मोकळे सोडून असं कौतुकही केलं पण सानू त्याला पुरतं ओळखूनच होती यावेळी त्याच्या गोड बोलण्यात हसायचंच नाही हे तिने मनोमन ठरवलं होतं त्याच्याकडे हसत बघत ती म्हणाली मी परत यावी यासाठी तुम्ही हे प्रयत्न करताय मला माहित आहे मला ही नातं तोडायचं नाहीये मलाही संसार हवाय आणि तो सुखी हवाय ज्यात आपण दोघे एकमेकांसोबत समाधानी असू पूरक असू कोणी एकच हक्क गाजवतो आणि दुसरा त्या नात्याखाली दबला जातो असं संसार नको मला स्पष्टत बोलते जितका आदर मी तुमचा करते तितका तुम्हीही आपल्या नात्याचा आणि माझाही आदर करावा मला नोकरी करायची इच्छा आहे स्वावलंबी व्हायचं आहे आणि हे तुम्ही मोठ्या मनाने मान्य करावे मी काय घालावं कसं दिसावं काय घालू नये किंवा काय करू नये केस मोकळे सोडावे की बांधून ठेवावे कोणाशी बोलावं नाही बोलावं असे बरेच महत्वाचे निर्णय माझ्याबद्दल माझ्या आयुष्याबद्दल घेण्याचं स्वातंत्र्य मला आहे आणि मी ते घेणार माझ्यात स्वातंत्र्याचा तुम्ही स्वीकार करावा जसं मी तुमचं स्वातंत्र्य जपते नाताला बांधून ठेवते नातं घुसमटतं जे आपल्या बाबतीत झालंय माझं प्रेम आहे तुमच्यावर माणूस म्हणून तुम्ही खूप चांगले आहेत माहिती आहे पण नवरा म्हणून माझ्या बाबतीत ओव्हर पॉझिटिव्ह आहात जे मला खूपच त्रासदायक होतं मला तुम्ही हवे आहेत हे नातं हवं आहे आणि सोबत मी स्वतः हवी जशी आहे तशी हे सगळं मान्य असेल मनापासून तर मी तुमच्या सोबत यायला तयार आहे विचार करून उत्तर द्या कबीर सानूचं हे वेगळं रूप बघत होता राग येण्याऐवजी त्याला आश्चर्य वाटत होतं सानू जितकी सुंदर तितकी तडफदार आणि आत्मविश्वास आहे हे, हे त्याला प्रथमच कळलं सुरुवातीला चिडलेला पण हळूहळू तिचं बदललेलं रूप त्याला आवडू लागलं त्याचं ही खूप प्रेम होतं तिच्यावर आपण तीही माणूस आहे आपण हक्क गाजवणारी वस्तू नाही हे एवाना त्याच्या लक्षात आलं होतं आणि म्हणतात ना प्रेम भल्या भल्यांना बदलायला भाग पाडतं तसं सानूच्या प्रेमाने कबीरला बदलायला मदत केली आणि कबीरने सानूच्या स्वातंत्र्यासहित तिला स्वीकारलं सानूने तिचा निर्णय घेतला होता पुढे जे होईल त्याचा सामना करायला ती आता खंबीर झाली होती कथा आहे म्हणून शेवट गोड आलाच पण वास्तवात कितीतरी अशा सानू अजूनही लढतायत आपल्या स्वातंत्र्यासाठी अस्तित्वासाठी स्त्रीने स्वतः विचाराने मुक्त झाले की तिला कोणीही बांधून थांबू शकत नाही हे या कथेतून स्पष्ट होतं